Good morning. सकाळच्या 7:30 वाजल्यात. माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मी संक्रांतीचा व्हिडिओ टाकला तर तुम्हाला हा पण प्रश्न पडला असेल आणि इथं आजूबाजूच्या लोकांनी माझा व्हिडिओ पाहिला तर त्यांनी मला विचारलं, तू तर तुझ्या नवऱ्यासोबत व्यवस्थित राहत नाही आहे, मग तू संक्रांतीच्या दिवशी तू कशी काय म्हणायला आली की स्नेहाच्या पप्पांनी ड्रेस आणला, एवढे हसून एवढं काय सांगत होती. तर तुम्हाला फक्त मला एकच सांगायचं आहे की मी त्याच्यासोबत 7 ते 8 वर्ष झालं बोलत नाही आहे, पण त्यांनी खूप दिवसानंतर स्नेहाला एवढा खर्च केला की 2,000चा 2-2.5 हजाराचा खर्च केला आणि खुशी खुशी स्वतःहून तिला विचारलं होतं की स्नेहा तुला ड्रेस घ्यायचा का. त्याच्यामुळं मी त्याच्या स्नेहाचा पप्पा, माझ्या मुलांचा बाप तो आहे, तर मी त्याला असं बोलू शकत नाही की तो माणूस किंवा तो असं, म्हणजे तुम्हाला पण समजलं पाहिजे ना की मी कोणाला म्हणते, या बाहेरच्या माणसाला म्हणते का ह्यांना ते कळलं पाहिजे ना. त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगते की स्नेहाच्या पप्पानी तिला खूप दिवसानंतर ड्रेस घेतला आणि ती 2-2.5 हजाराचा तिचा खर्च केला. त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगते की स्नेहाचा पप्पा मी म्हटली. मला आजूबाजूच्या लोकांनी पण मला विचारले की तू त्याच्यासोबत राहत नाही, बोलत नाही, बघत नाही त्याच्याकडं, आणि एवढं कौतुकाने कशी काय तू त्याच्यात व्हिडिओमध्ये नाव घेतलं. तर कौतुकाने नाही फ्रेंड, तर मी सांगितलं माझ्या मुलांचा बाप तोच आहे. त्यांनी कितीही इग्नोर केलं माझ्यासाठी, पण तो माझ्या मुलांचा तोच बाप आहे. त्याच्यामुळं मी त्याचं असं तर नाव घेणारच ना, त्याचं नाव घेऊन किंवा पराई माणूस तर बोलून असं नाही करणार ना, नाही. पण मी तर साडी वगैरे काय घातली नव्हती, कारण की माझ्यासाठी हर एक सण मी कधी साजरा करत नाही आहे. माझा मेनच माणूस माझा घरामध्ये नाही आहे, तर मी कुणासाठी सण साजरा करणार? त्याच्यामुळं मी एकही सण कुठला साजरा करत नाही आहे किंवा मी सणावाराला साडी घालत नाही आहे. मी संक्रांतीच्या दिवशी मी कामाला होती. मी संध्याकाळी किती वाजता आली, 6:30ला आली. तेव्हा स्नेहा कॉलेजवरनं आल्याच्यानंतर, मी आल्याच्यानंतर तिने तयार झाली आणि मग तो ड्रेस घातला आणि मग मी व्हिडिओ काढला. मी अंगातली कपडे बी नव्हती काढली की माझ्या कामाची, मी तसाच व्हिडिओ केला. पण माझा सण कधीच चांगला गेला नाही. आणि त्यांनी सण इथंच स्नेहाला कपडे आणून त्या बाईकडं जाऊन त्यांनी त्याचा सण साजरा केला, पण आमचा सण आम्ही साजरा नाही केला. प्रत्येकच वेळेस असं, म्हणून तो माझ्यासाठी कधीच चांगला होणार नाही आणि बनणार पण नाही आहे. कारण की तो इतका नीच माणूस आहे, इतक्या खालच्या पातळीचा आहे की खूप खालच्या पातळीचा आहे. तुम्हाला सांगू शकत नाही, कारण की तुम्हाला वाटत असली बाई आगाऊ आहे, असं तसं. आगावाचा प्रश्न आहे. मी राहते ना 20-22 वर्ष मी त्याच्यापाशी राहिलेली आहे, त्याच्यामुळं मला त्याची खतकोड सगळी माहिती आहे. कारण की एवढी मोठं मुलं होऊन 21-22 वर्षाची मुलगी आहे, 19-20 वर्षाचा मुलगा आहे, एवढ्या मुलांना, एवढ्या मोठ्या मोठ्या मुलांनी मुलांना सोडून त्यांनी लपडी करतो ह्या वयामध्ये. पहिली तर केलीच खूप, पण ह्या वयामध्ये पण त्यांनी लपडी केली. त्याला शोभलं पाहिजे. आज त्याच्या मुलांना त्यांनी दापलं पाहिजे, त्यांनी नाही केलं पाहिजे. आज मुलगा बी त्याचं ऐकत नाही आहे. हां का तुम्ही काय शहाणे येता की आम्हाला दाबताय, हे असं आहे. पण माझी दोन्ही मुलं तशी नाही आहे त्याच्यासारखी. माझी मुलं खूप अलग आहे त्याच्यापासनं. म्हणून फ्रेंड्स, मला एवढं सांगायचं होतं की खूप दिवसानंतर स्नेहाला खूप आनंद झाला की माझ्या पप्पांनी मला ड्रेस घेतला आणि एवढा खर्च केला, म्हणून मी तसं नाव घेतलं. तुम्हाला असा वेगळा प्रश्न काय पडू देऊ नका की ही गोड झाली काय. मी 8 वर्ष झालं मी त्याच्यामध्ये नाही आहे, मी ती बोलत नाही आहे आणि बोलणार पण नाही आहे, कारण की त्यांनी मला इतका त्रास दिला आहे, इतका की खूप त्रास दिला आहे. कारण की म्हणून मी त्याच्यासोबत कधी राहू शकत नाही आहे. हां, तो वरच्या घरात राहतो, आम्ही खाली राहतो. ती वरती एक रूम आहे, खाली एक रूम आहे. मला काय 10 रूम नाही आहे. आम्ही वस्तीमध्ये राहतो, पुण्यामध्ये राहतो पण वस्तीमध्ये राहतो. माझी गरीब परिस्थिती आहे, मी काय लई श्रीमंताच्या घरातली नाही. माझे आईबापा पण गरीब घरातले ते आणि माझी इकडं सासरची पण लोकं गरीबच आहेत. तर ही अशी परिस्थिती आहे. तर गैरसमज कोणाला का असेल तर गैरसमज खरं डोक्यातनं काढून टाका, कारण की मी असं नाही आहे करत की तिकडं तर गोड आणि इकडं चांगलं, असं नाही आहेच फ्रेंड. आणि मी तुम्हाला जे काय माझे जीवनाची ती हे संघर्ष मी सांगते ती तुम्ही त्यात खरंच ऐका, मग तुम्हाला कळेल की माझ्या जीवनामध्ये किती काय मी संघर्ष केला आणि मी आज इथपर्यंत आहे, हे तुम्ही त्यात बघा. तर चला, माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये, सॉरी, माझा छोटासा ब्लॉग मी इथेच थांबवते. मला उशीर होते कामाला जायला. चला फ्रेंड, बाय.